बघा सौरभ भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे सर उजवी 2 बाटल्या 5000 बरोबर रक्कम स्वतःच पाहिजे पाहिजेत. डावीत नाव नाही. आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी कराड सर उजवी 2 बाटल्या 2 गोट्याने बिनजोड आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आई गावदेवी प्रसन्न स्वर्गीय कृष्ण शंकर पाटील मंगरुळ फक्त बैलून सरोज 2 बाटल्या 15,000 बरोबर रक्कम स्वतःच पाहिजे पाहिजेत. आणि मग साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ प्रश्न शो फक्त बैलून सरोज 2 बाटल्या अर्धा गोणाने 6,000 बरोबर रक्कम स्वतःच पाहिजे पाहिजेत.
सुटल्या बिंदोरची प्रेक्षणीय शर्यत सुटली. गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतं बिंदोरच्या गुलालाचा मानकरी? एक जण बाहेर गेला की काय? एकच गाडी या ठिकाणी पळते बघा. परत या ठिकाणी रोळा लागला. शेवटच्या क्षणाला काय घडतंय की काय, परंतु अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व,
सावरा संदेश्वर घरात ओवले विष्णू सपारा तामसोई आपण गाडीकडे आपला जोड निघाले आहे.
आता शर्ती धन्यवाद.
किरोमाता प्रसन्न कालभैरव प्रसन्न हरसंदीप केने चिंचपाण्याची गाडी निघालेली, आपण गाडी काढायची.
अतिशय सुंदर. आणि आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं.